पक्ष्या सोटीला विचारायली कशी रडायली. तर ती तिकडं छोट्या आतूच्या रूम मध्ये, छोट्या आतूच्या रूम.
काय झालं छोट्या तुझ्या रूम मध्ये?
सोटी रडायली.
कुठं? चला.
रूम मध्ये जायचंय म्हणून गुड्डू पक्षासोबत.
माझा बेबी ना मामा ना. आपल्याला दिवाळीमध्ये कधी जायचं आपल्याला? दिवाळीमध्ये. हा, मग तू जर रडलीस, पक्षी इथं गुड्डू, ए गुड्डू, गुड्डू बाई, तू जर रडली, इथे या. तू जर रडली तर मग गुड्डूला पण बोर होणार ना, नाही ना? पक्षी तुला पण बोर होणार ना? आणि मग आम्ही तिकडे डायरेक्ट येऊ का दिवाळीला तुम्हाला भेटायला?
नाही तर मग आम्ही येतो.
हा, मग दिवाळीला आपण जाऊ त्यांना भेटायला, आहे ना बाबा? बाबा हा?
हो.
हा.
मी एक येऊ का?
हा, या या, बाबाला पण येऊ दे इथं.
आपण जाऊ की बाबा, फ्लाईट जाऊ.
हा.
हा, रडू नका.
फ्लाईट नाही, आम्हाला ट्रेन जायचं. 2 दिवस लागले तर लागले, मस्त ट्रेन म्हणजे आम्हाला एन्जॉय करता येते, है ना? तुझ्या मैत्रिणीला सेकंड कर, तुझ्या मैत्रिणीला सेकंड कर ना. तसं नाही, चांगलं चांगलं बघ हसून. काय होतं ती मावशी का काय? हा, आणि ह्या गुड्डू दिदीला परत पुढच्या सुट्ट्यात भेटू म्हणा आपण आता. हा, कसं एन्जॉय केलं आपण आता 2 महिने, है ना? 2 महिने सर्वांनी एन्जॉय केलं मस्तपैकी.
आणि आपण जाऊ ना बाबा, आपण सगळे जाऊ एकदा, दादाला घेऊन, तुमच्या मम्मीला घेऊन.
हा, मस्तपैकी आपण.
तो दोस्तों, आप देख सकते हैं, हम हमारे मामा के घर आए थे. अब हम वापस से बंगाल को जा रहे हैं. 2 महीने एंजॉय किया हमने, 2 महीने बहुत ज़्यादा एंजॉय किया हमने, बहुत सारे गेम्स खेले, पढ़ाई की. रमन, उज्जैनी और शाहू, मिकी, राजवीर, क्यूटी, क्यूटी.
हा, ये मेरा ये ये लाडला लाडला एक
क्यूटी तो अभी एक महीने कबीर.
या ठिकाणी आता हे राजवीर झोपलाय आणि आमची क्युटी पण झोपली. दोन्ही पण लेकरं झोपली. रात्रीचे 9 वाजलेले आहेत. 9:30ला इथून निघायचे परभणीला आणि परभणीतून ट्रॅव्हल आहे नागपूरला. तर हे सगळे कोलकात्याला, नागपूरला जाणार आहेत. नागपूरवरून कोलकात्याला बाय फ्लाईट. कबीर, कबीर, हाय कर बेटा, हाय. चालू आहेत. हा मस्तपैकी पाऊस, निसर्गरम्य पाऊस सुरू झालेला आहे. आम्हाला आता निघायचं आणि पाऊस सुरू झालाय. विजा पण चमकायला.
थांबा नको.
कबीर, कुठे मामी आता? मामी लागली. कबीर, मामी कुठे?
थांबा नको.
कबीर कुठे मामी आता? मामी लागली. कबीर, मामी कुठे?
9:30 वाजलेत. आता आमचं निघायचा टाईम झाला आहे परभणीला. परभणीवरून नागपूर आणि नागपूरवरून कोलकाता. ही माझी काही गाडी घेऊन जात नाही, दुसरी गाडी मागवली.
किती व्होल्टेजची बॅटरी आणायची?
9 9.
हा, 9 व्होल्टची आणायची.
माझा फोन दे बाबा.
त्याच्यात मोठी नाही आणायची का?
कबीर, माझा फोन द्या आता.
चला, बाबाचा फोन द्या.
चला, गाडी आली आपली, जाऊ द्या. द्या मला फोन द्या.
बाबांना फोन देते बघ, गाडी आली दारात. चला.
हा, द्या आता.
चल, कबीरची गडबड सुरू झाली आता बसायला. जा बस. या इथं पाय ठेवा. नको, कुणी दिसा नाही त्याला. चल इकडे, भिजू नको. चल तिकडे चल, भिजू नको.
आपण जाऊ नाही तू आणि बाबा आणि आई जा.
समा दादा, तसं कसं खायलास तू? तसं खाऊ नये, चाकू चाकून खाऊ नये.
लागत आहे बाबा.
कुठे गाडी? मामीला सांग.
ते मस्त होईल.
चला, आवरलं का? चला.
चला. अरे ये रे बाबा, ये दीदी. हो सर, वर या. चला.
हो मॅडम, चला, आपला नंबर आहे. हां पक्षू इकडे.
काळजी घ्या व्यवस्थित पद्धतीनं.
हां पक्षू झाला इकडे ये, पक्षू इकडे येतो.
पंछी.
तिला दुसरं सांगू लागलो, ते तिला दुसरं सांगू लागलो.
हे जरा हां, आपली इथे एक मिनिट नाही का हां. माझी माझी ही बघ नाही, ही परी.
डोळे आधीच लाल आहेत लेकराचे, हो, उगाच नका करू.
जाऊ जाऊ, हाय वेळ आपल्याला. जवळजवळ 2 महिने लेकरं इथे या ठिकाणी राहिले आणि वर्षातून एकदाच त्यांना वेळ मिळतो इकडे यायला गावाकडे. बाकी वर्षभर तिकडेच असतात सगळे, दिवाळीत येणं होत नाही. मग उन्हाळ्यात आल्यानंतर ते 2 महिने एप्रिल आणि मे असे सुट्ट्याच मामाच्या गावी राहतात इथं.
मला मला
बाबाला दिलं नाही, बाबाला बाबाला
मला एक द्या मामा. हो गाडी हा चला जावा.
मामाला मामाला.
एक घेतली छत्री. नाही काय ना, गाडीतून उतरणारच नाहीत आम्ही. जरी आला तर गाडीत उतरणारच नाहीत. जेव्हा ट्रॅव्हलमध्ये बसायचे तेव्हाच छत्री लागणार आहे आम्हाला.
कबीर
हम्म.
मम्मा कबीर.
चल छोटी चाकण घेऊन ये, चल.
त्याला काय नाही
गाडी
हो हो, पाय गाडीमुळे त्याला हे व्हायला.
हा, त्यांना बोल.
हो ना.
आता लय हुशार झाले लेकरं.
चला.
आता लय हुशार झाले. तुम्हाला सामान नाही काढलं बॅग मधलं पर्समधून.
या बा, पाऊस यायला.
पर्सनल काढलं, पर्समधून माझं सामान है ना मम्मा?
हा, काळी बॅग टाकली का? मागे टाकू नका ती.
माझं काही काढलंच का बॅग?
हा, नंतर समोरच राहू द्या म्हणा.
अरे पक्षी दिदीचं काही सामान काढलंय का ते सांग. नाही.
कोणती दीदी? दीपावलीमध्ये परत येऊ, ओके.
आणि सोनपरी दिदी खूप रडत होती जाण्यासाठी. ते काय तर तिला सोबत जायचं होतं, परंतु खूप लांब आहे, शक्य नाही तिचं सोबत जाणे.
घेऊन येऊ.
आणि एक दिवसाचा प्रवास नाही आहे की जाऊन तिला वापस घेऊन येण्यासाठी.
इकडे बेटा, ये या इकडे.
हो.
चला इकडे या.
नाही, त्याला म्हणलं का पाहिजे तर.
बाबा टाईम झाला, चला.
तरी आता सगळ्यांची सवय झालेली होती ना सगळ्यांसोबत खेळणं.
ताई, ताई साहेब चला, तुम्हाला मधल्या सीटवर बसायचंय, चला.
10 मिनिटं माझ्या गेलं सांगतो.
हां.
चला, 9:45 झालेले आहेत आता. शॅनल ताई, जा आता, करा आराम. क्युटीमध्ये ये ना. चला, ओके. सर, काकू पण आले ते या ठिकाणी.
मला वाटलं तुम्ही चालू करून दिले मला.
तिकडे मामीला.
शाव मी ती दोघं बी झोपले.
काकूला. आईला, आईला हा. बाय म्हणा.
ताई, जा मग.
बाय म्हणा, जातो.
हो हो मम्मीचा नाही फोन लागला, मी इकडे बसतो, पण करायचं. हो हो, तेच ना.
चला दीदी.
हा.
बरं, ते मोबाईल नाही गरज नाही आता.
राहू द्या, सोबत राहू द्या.
हाय करा कबीर. हाय हाय बच्चों.
हाय.
तो हम अब निकल चुके हैं नागपुर के लिए, है ना?
हाँ.
मगर पहले परभणी जाएंगे.
हाँ.
पक्षी को आहे सांगशील का पक्षी आता?
कहाँ जा रहे हैं हम, कहाँ से कहाँ जाने वाले हैं?
हम हमारे मामा के घर आए थे, तो अब हम वापस से बंगाल को जा रहे हैं. तो हम पहले जाने वाले हैं परभणी, परभणी, फिर वहाँ से नागपुर, फिर हम फ्लाइट से बंगाल जाएंगे.
नागपूर.
कोलकाता के एयरपोर्ट पे लैंड करेंगे, फिर वहाँ से हमारे घर जाएंगे.
ओके. हो, हा, काय?
अच्छा गाना है.
आज काही इकडे कार्यक्रम होता का?
कुठं हो सर? हा.
दुकानात नव्हतं त्याच्या.
हा, राईट. कबीर, पहा बेटा, आपण आता निघालो.
बस स्टँडचं काम नाही झालं नाही आणखी.
हम्म.
अवघड आहे बुवा हे. ते अण्णाभाऊच्या पुतळ्याच्या बाजूला होते. इथे लावा साईडला.
नाही, इथं नाही. नाही नाही, आपली वेळ आहे आणखी. काय माहीत गुड्डू काय विचार करत बसली किंवा इथली. तर गाडीला वेळ असल्यामुळं इथं आम्ही गाडीची वाट पाहत बसलो.
त्या ठिकाणी बसले गुड्डू, तर बाकी सगळे गाडीमध्ये आहेत. या ठिकाणी माझा मित्र सलमान, त्याची गाडी घेऊन आलो मी. आणि ट्रॅव्हलची वाट पाहताना हा अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा. पाऊस नसल्यामुळे निवांत वातावरण आहे, त्यामुळे असं काही वाटत नाही या ठिकाणी. हम्म? येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हां, बस. बसा बसा मॅडम, आणखी वेळ आहे खूप. मला कबीर दादाला बघायचं आहे तिकडं. हां, हाय कबीर. कबीर, ए कबीर, हाय कर ना, हाय. हा, आता आपल्याला उतरायचं आहे आता थोड्या वेळात.
गुलाबजाम.
चला उतरा. थांबा, माझ्या हाताला धरा. जा, पप्पा कुठे गेले? पप्पा, पप्पाकडे जा, जा पप्पाकडे. काय राहिलं तर नाही ना आता आपलं? घेतल्या. इकडून इकडून. अरे, जांभळ यायले खूप आहे ना.
थांब तुला, थांब, घाई नाही करायची.
ट्रॅव्हलची वाट पाहून लेकरं सुद्धा कंटाळले होती. सर्वांनाच कंटाळा आला होता. 11:30 वाजलेले, तितक्यात आली ट्रॅव्हल. काय नाव आहे ट्रॅव्हल्सचं? विश्वा. हां, थांबा थांबा थांबा, गडबड नका करू. आधी ताईला जाऊ द्या. ताई जा.
लगेच ठेवलेलं आहे. बाय बाय बच्चो.
ओके, जा तुम्ही लवकर सांभाळून जा.
हा. हा, ठेवली, लॉक केली सर. ओके, ठीक आहे सर.
ठीक आहे.
हा.
ओके, हो, ठीक आहे.
त्यांच्या तीन आहेत ना?
तीन सीट आहेत हो. काय बघायला घेऊ ते. हो. कबीर. खिडकीतून लेकर मला पाहत आहेत, बाय करतायत. बाय. गाडी निघली नाही ना तुमची? बाय. बस, बाय बाय. चला की मी माझ्या गाडीत बसलो आता आणि निघत आहे पाथरीकडे आता. ओके, चला. सुरू झाला आमचा आता परतीचा प्रवास. चहा घ्यायचा आपल्याला? नको?
नका सर, चहा नाही.
नको ना? चला मग.